Welcome, Aaswad good टेस्टमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी अगदी मोजक्या प्रमाणात आणि मोजक्या साहित्यात आज आपण झटपट अशी कुरकुरीत कडक, पाहू शकता किती कडक आहे, अशी मस्त जिलबी बनवणार आहोत. अतिशय मोजक्या साहित्यात आणि कडक अशी ही रेसिपी आहे. तर चला मग वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. एक फुलपात्रभर मी साखर घेतलेली आहे, एक बाऊल घेतलेला आहे, त्यात टाकणार आहे. तुमच्या तुमच्या घरच्या आवडीनुसार मी 1.5 कप साखर घेणार आहे, 1.5 फुलपात्र ॲक्युरेट पाहू शकता, अर्ध फुलपात्र 1.5 फुलपात्र मी साखर घेतलेली आहे आणि एक ॲक्युरेट एक फुलपात्र पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. गॅस सुरू केलेला आहे आणि गॅसवर बाऊल ठेवलेला आहे. आता आपल्याला ह्याचा पाक बनवायचा आहे. तुम्हाला जर पाक बनवताना काळजी वाटत असेल तर तुम्ही फक्त 10 मिनटं लो गॅसवर ठेवायचा आहे. अगदी तुम्हाला एकदम ॲक्युरेट पाक कसा बनवायचा जिलबीचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. 10 मिनिटात आपला पाक बनतो लो गॅसवर. थोडासा फूड कलर घालत आहे मी, ऑरेंज. मस्त असा आपल्याला ही करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचं आहे. 2 विलायच्या बारीक केलेल्या आहे ते टाकून घ्यायचं आहे. मी सालपट ही विलायचं टाकलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला दाखवते पाक ॲक्युरेट आपल्याला कसा बनवायचा आहे. लो गॅसवर मी उकळून घेत आहे. 5 मिनटं झालेले आहे. फास्ट गॅसवर 5 मिनिटात होतो. आपण लो गॅस ठेवलेला आहे. सतत अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. बघत बघत 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. पाहू शकता मस्त असा पाक आपला होत आहे. पाहू शकता चमचा मी कसा धरलेला आहे, तार होत आहे. पहा, अगदी तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवते. पाक आपला परफेक्ट झाला का नाही ते पाहण्यासाठी आपल्याला चमचा अशा कंडिशनमध्ये ठेवायचा आहे. आणि पहा कसे सुंदर तार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. एकदम ॲक्युरेट आपला पाक झालेला आहे. चमच्याखाली कसं दिसत आहे. गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला पाक थंड व्हायला ठेवायचा आहे. अर्धा किलो मैदा मार्केटमधून आणलेले आहे. फक्त त्या मैद्या कॅरीबॅगची गाठ सोडलेली आहे. एक प्लेट घेतलेली आहे आणि साखरेचं जी फुलपात्र आहे त्याच फुलपात्राने एक फुलपात्र मी मैदा घेणार आहे. पाहू शकता अगदी एक फुलपात्र मी मैदा घेतलेला आहे आणि तो सुजीच्या चाळणीनं चाळून घेणार आहे.
अगदी मोजून आपल्याला करायचं आहे, जेणेकरून काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि रेसिपी बिघडणार नाही. केव्हाही मैदा आणल्यानंतर आपण सुजीच्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. पाहू शकता, अशा प्रकारे चाळून घेतलेला आहे. हा मैदा मी एका पातेल्यात घेत आहे. अशा प्रकारे पूर्ण घेतलेला आहे. एक चमचा साजूक तूप घालत आहे मी आणि हे पूर्ण पीठ एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. त्या तुपामध्ये अगोदर मी चमच्याने करत आहे, आता हाताने करत आहे. अगोदर आपण हाताने चोळून घेऊया. आता चोळून झालेली आहे प्रोसेस आपली. आता एक इनोची मी पाकिट घेतलेलं आहे, ते फोडायचं आहे आणि ती अख्खं पाकिट आपल्याला घालून घ्यायचं आहे. मी अख्खं पाकिट घातलं आहे. मार्केटमध्ये जे 8-10 रुपयाला भेटते ते मी यूज केलेलं आहे. आता हे पूर्ण सारण आपल्याला एकरूप करायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे सारण फेटून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. अगदी मीडियम हे सारण आपल्याला करायचं आहे. तुम्हाला दाखवते योग्य ते कशा प्रकारे करायचं आहे. मस्त असं इनो घातल्यामुळे मस्त असं आपलं सारण फुलत आहे. त्याच प्रोसेसमध्ये आपल्याला अशा प्रकारे मीडियम, अतिशय मीडियम असं हे सारण करून घ्यायचं आहे. मस्त असं फेटून घ्यायचं आहे. फक्त मला 1 कप पाणी लागलेलं आहे ह्या प्रोसेसला. तर 2 ते 3 मिनटं मी फेटून घेतलेलं आहे पीठ. पहा, एकदम मस्त असं पीठ केलेलं आहे. पहा, एक मी घरातलं साखरेची कॅरीबॅग घेतलेली आहे, ती कट करून घेतलेली आहे आणि मेहंदीच्या कोनाप्रमाणे मी कोन बनवणार आहे. अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवत आहे. पाहू शकता, अशा प्रकारे कोन पहा, अशा प्रकारे कोन बनवायचा आहे आणि हे तर चिटकून घ्यायचं आहे. मी अशा प्रकारे कोन केलेला आहे, तो गिलासात ठेवला आहे आणि आता मी ह्या पातेल्यातलं सारण ह्याच्यामध्ये ओतत आहे. पाहू शकता किती परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे.
पहा, अशा प्रकारे मी टाकून घेतलेला आहे. अशा प्रकारे मस्त असा कोन झालेला आहे आपला. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढईत तेल ठेवलेलं आहे. अगदी आता टोक थोडंसं मी कट करणार आहे. अगदी थोडंसं कट केलेलं आहे मी टोक. पहा, अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. अगदी सहज तुम्ही ही रेसिपी करू शकता, एकदम सोपी आहे. पहा, एकदम सहज करू शकता, एवढी सुंदर ही रेसिपी आहे, तोंडाला चव देणारी आणि सोपी. मी एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवत आहे. मी कोणाचं टोक लहानसं केलेलं आहे. 2 मिनटं झाले की आपल्याला साईड पलटून घ्यायची आहे. 2 मिनटं आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचं आहे आणि नंतरच आपल्याला पलटून घ्यायचं आहे. पाहू शकता, अशा प्रकारे एकदम मस्त सुंदर अशी ही रेसिपी होते. 2 ते 3च मिनिटात ही पूर्ण प्रोसेस आपली तळण्याची होते. जास्त तळण्यासाठी वेळ लागत नाही. पहा, किती सुंदर आकार आलेला आहे मार्केटसारखाच. आता मी काढून घेत आहे आणि अशाच प्रोसेसनं पूर्ण उरलेलं सारण मी तळून घेत आहे. सुंदर मस्त आपली जिलेबी तळून झालेली आहे. पहा किती परफेक्ट झालेली आहे. आता ही तळलेली जिलेबी आपली हे आपण केलेल्या पाकात घालायची आहे. तर पाहू शकता, मस्त असा आपला पाक आहे, त्यात आपल्याला घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे खालीवरी करून काढून घेऊ शकता पहा, किंवा भिजू घालू शकता. आता मी पूर्ण खालीवरी करून घेते आणि एका प्लेटमध्ये काढते. अशा प्रकारे एक एक काढून घेत आहे मी. खूप सुंदर झालेले आहे, खूप झटपट झालेली आहे. आता मी एक एक अगदी छोट्या छोट्या छान केलेल्या आहे, म्हणजे लहान लेकरांनी हातात घेतले तर झटपट खाऊन निघतील, वेस्ट होणार नाही. खूप सुंदर झालेले आहे, खूप मस्त झालेले आहे, दिसतही खूपच छान आहे. अशा प्रकारे पाकातून आता मी पूर्ण काढून घेत आहे.
बघू शकता किती मस्त आपली जिलबी तयार झालेली आहे. पाकातून काढल्यास वेगळाच कलर आलेला आहे. आता थोडंसं मी केसर घालत आहे. पहा, एकदम मस्त मैत्रिणींनो, खूपच सुंदर झालेले आहे. अगदी तुम्हाला जवळून दाखवत आहे. मी बारीक कोणाचा टोप केलं होतं, अगदी कडक मस्त. पहा कसं कुर्रमने वाजत आहे. अशी भन्नाट चव देणारी आणि परफेक्ट गोडीला असलेली ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी झटपट आणि मोजक्या साहित्यात आणि योग्य ते मेजरमेंटनं मस्त अशी ही जिलेबी आहे, रसमलाईदार जिलेबी आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.